नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आपल्या दैनंदिन आहारात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या तूर या कडधान्य पिकाविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तूर केवळ डाळ म्हणूनच नाही तर जमिनीची सुपीकता वाढवणारे आणि शेतकऱ्यांना स्थिर उत्पन्न देणारे अत्यंत उपयुक्त पीक आहे. तूर या पिकाची उत्क्रांती अतिशय जुनी आणि रंजक आहे. शास्त्रज्ञांच्या मते जर बघितलं तर ही वनस्पती सुमारे तीन हजार पाचशे ते चार हजार पाचशे वर्षापूर्वी मानवाने शोधून काढली. तुरीचा उगम मुख्यत्वे भारतीय उपखंडात झाल्याचे मानले जाते. भारत, म्यानमार आणि आफ्रिकेतील काही भागांमध्ये तुरीच्या जंगली जाती आढळतात. भारतातील दख्खन पठार हा तुरीचा मुख्य उत्क्रांती केंद्रबिंदू असल्याचे अनेक संशोधनातून स्पष्ट झालं आहे. प्राचीन काळामध्ये तूर ही कमी पावसावर तग धरणारी आणि दीर्घकाळ टिकणारी वनस्पती असल्यामुळे शेतकऱ्यांनी तिची निवड केली. हळूहळू निवड पद्धतीने म्हणजे चांगल्या गुणधर्माच्या झाडांची लागवड करत आजच्या सुधारित जाती तयार झाल्या. तूर ही शेंग पीक वर्गातील असल्यामुळे तिच्या मुळांवर नायट्रोजन स्थिर करणाऱ्या गाठी असतात, त्यामुळे ती जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी मदत करते. आज जागतिक पातळीवर पाहिले तर भारत हा तूर उत्पादनामध्ये जगामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. जगातील सुमारे पासष्ट ते सत्तर टक्के तूर उत्पादन एकट्या भारतामध्ये होते. भारतानंतर म्यानमार, केनिया, टांझानिया, मलावी आणि युगांडा हे देश तूर उत्पादनात पुढे आहेत. मात्र उत्पादन आणि वापर या दोन्ही बाबतीत भारताची मक्तेदारी स्पष्टपणे दिसून येते. भारतामध्ये तूर उत्पादनाचा विचार केला तर महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश, तेलंगणा, उत्तर प्रदेश आणि गुजरात हे राज्य आघाडीवर आहेत. विशेषतः जेव्हा महाराष्ट्रातलं तुरीचं मुख्य केंद्र मानलं जातं. तूर हे खरीप हंगामातील पीक असून कमी पावसाच्या परिस्थितीत सुद्धा चांगल्यापैकी उत्पादन देण्याची क्षमता ठेवतं. तूर केवळ शेतकऱ्यांसाठीच नव्हे तर पोषणाच्या दृष्टीने सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहे. तुरीच्या डाळीत भरपूर प्रमाणात प्रथिनं, फायबर, लोह आणि इतर सूक्ष्म अन्नद्रव्य आढळतात. त्यामुळे भारतीय आहारात तूर डाळीला विशेष स्थान आहे. शाकाहारी लोकांसाठी तूर ही प्रथिनांचा मुख्य स्रोत मानली जाते. अलीकडच्या काळात हवामान बदल, कीड रोगांचा प्रादुर्भाव आणि बाजारभावातील चढउतार यांचा तूर पिकावर परिणाम होत असला तरी योग्य वाणाची निवड, आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि शास्त्रीय व्यवस्थापन केल्यास तूर शेती आजही फायदेशीर ठरू शकते. सेंद्रिय पद्धतीने उत्पादित तुरीला देशांतर्गत आणि अगदी आंतरराष्ट्रीय बाजारात सुद्धा चांगली मागणी वाढताना दिसत आहे. अशा प्रकारे हजारो वर्षाचा इतिहास असलेली, भारतीय शेतीशी घट्ट नातं आणि पोषण मूल्यांनी परिपूर्ण असलेली तूर ही केवळ एक डाळ नसून आपल्या शेती संस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहे. अशीच उपयुक्त, अभ्यासपूर्ण आणि शेतकऱ्यांच्या उपयोगाची माहिती मिळवण्यासाठी शेत शिवार या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि ही माहिती इतर शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.